दिवाळीचा फराळ बनवताना सगळ्यात जास्त टेन्शन येतं ते म्हणजे भाजणीची चकली बनवताना. भाजणीची चकली तर प्रत्येकालाच खायला आवडते, पण बनवताना मात्र खूप टेन्शन येतं. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वां तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक किलोच्या प्रमाणात चकलीची भाजणी आणि त्यापासून कुरकुरीत खुसखुशीत काटेरी चकली कशी बनवायची याची संपूर्ण रेसिपी. तर इथे तुम्ही बघू शकताय ही जी चकली आहे काय दिसायला अप्रतिम दिसते. या चकलीला तुम्ही बघू शकताय काटे किती सुंदर आलेत की नाही. दिसायला जेवढी भारी दिसते ना तेवढीच खायला मस्त खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत लागते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या तर भाजणीची चकली बनवताना सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली टीप म्हणजे प्रमाण अचूक घेणं. तर सगळ्यात आधी इथे आपण अर्धा किलो तांदूळ घेणार आहोत. तर इथे मी तुम्हाला वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाण सांगणार आहे. तर इथे मी तीन वाटी तांदूळ घेतले आणि वजनी प्रमाण म्हटलं तर अर्धा किलो इतकं हे तांदूळ आहे. तर आपण एक किलो प्रमाणात भाजणी तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला या वाटीने तीन वाटी तांदूळ आणि अर्धा किलो वजनी प्रमाणात तांदूळ हवंय. तर इथे आपण तांदूळ घेतले. आता सारख्याच वाटीने आपल्याला दीड वाटी आणि वजनी प्रमाण म्हटलं तर अडीचशे ते तीनशे ग्रॅम इतकं आपल्याला चण्याची डाळ लागणार आहे, म्हणजेच हरभरा डाळ. तर आता या सारख्याच वाटीने आपल्याला बाकीचं सुद्धा सगळं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे मी हरभरा डाळ सुद्धा मोजून घेतले. वजनी प्रमाण अडीचशे ग्रॅम इतकी ही डाळ आहे. तर आता अर्धी वाटी आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आणि वजनी प्रमाणात म्हटलं तर शंभर ग्रॅम इतकी ही मुगाची डाळ आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी उडदाची डाळ. उडदाची डाळ आणि मुगाची डाळ आपल्याला समप्रमाणात घ्यायचे, म्हणजे शंभर शंभर ग्रॅम. तर तुम्ही कोणत्याही एका वाटीने किंवा एकाच कपाने आपल्याला सगळं प्रमाण घ्यायचं आहे, त्यामुळे अगदी परफेक्ट भाजणी तयार होते. तर इथे आपल्या डाळी सगळ्या मोजून झालेल्या आहेत. आता इथे आपल्याला एक वाटी पोहे लागणार आहेत आणि वजनी प्रमाण शंभर ग्रॅम इतके हे पोहे मी इथे घेतलेत. त्याचबरोबर पाव वाटी धने आणि वजनी प्रमाणात वीस ग्रॅम इतके हे धने आहेत. त्याचबरोबर पाव वाटी जिरे. जिरे आणि धने आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहेत, म्हणजे वीस वीस ग्रॅम आणि वाटीने म्हटलं तर पाव वाटी इतके हे आपल्याला धने आणि जिरे हवेत. तर इथे तर इथे मी सगळं साहित्य मोजून घेतलंय. तर साहित्य कसं घ्यायचं याचं वजनी आणि वाटी प्रमाण हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर भाजणीची चकली बनवताना महत्त्वाचं म्हणजे प्रमाण अचूक घेणं. जर प्रमाण चुकलं तर आपली जी चकली आहे ती तुटू शकते किंवा कडक होते किंवा मऊ पडू शकते. तर आता आपण हे ज्या डाळी आणि तांदूळ आहेत ते आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. म्हणजे धुतल्यामुळे यावरचं काही धूळ जे आहे ते निघून जाते. तर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला यामधलं संपूर्ण पाणी निथळून काढायचं आहे आणि एखाद्या सुती कॉटन कपड्यावरती आपल्याला हे सुकण्यासाठी पसरवून ठेवायचं आहे. तर आता इथे मी चण्याची डाळसुद्धा स्वच्छ धुवून घेतले, यामधलं सुद्धा आपल्याला संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे देखील सुती कॉटन कपड्यावरती पसरवून ठेवूया. त्याचबरोबर मुगाची डाळ आणि उडदाची डाळसुद्धा मी स्वच्छ धुवून त्यामधलं पूर्णपणे पाणी निथळून कॉटन कपड्यावरती आपल्याला हे सुद्धा सुकत ठेवायचं आहे. तर इथे मी सगळं डाळी आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलंय, पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आणि अशा पद्धतीच्या कॉटनच्या कपड्यावरती हे पसरवून ठेवायचं. तर जास्तीत जास्त सात ते आठ तास तरी आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे. अगदी रात्रभर जरी सुकवलं ना तरी देखील चालेल. तर इथे एक सात ते आठ तास मी ह्या डाळी आणि तांदूळ सुकवून घेतलेला आहे. छान असं हे सुकलं गेलंय. तर आता आपल्याला दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे हे जे डाळी आणि तांदूळ आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण तांदूळ भाजून घेऊया. तर अगदी लो मिडियम गॅस करायचा आणि ह्या ज्या हे जे तांदूळ आहे ते आपल्याला छान असं खमंग हलकासा बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर डाळी आणि तांदूळ भाजणं देखील खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही कमी डाळ आणि तांदूळ भाजले ना चकलीची चव बिघडू शकते आणि चकली जी आहे ती केल्यानंतर तर कुरकुरीत होते पण नंतर नंतर ती मऊ पडू लागते. तर इथे बघा तांदूळ छान भाजलं गेले. तर आता आपण हे बाजूला काढू आणि आता याच कढईमध्ये आपल्याला चण्याची डाळसुद्धा चांगली हलकासा बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर चकली बनवताना महत्त्वाच्या काही टिप्स असतात, त्या जर लक्षात ठेवल्या ना तुमची चकली देखील छान खमंग कुरकुरीत खुसखुशीत होते. तर इथे बघा एक तीन ते चार मिनटं झालेत, डाळ देखील छान भाजली गेले. एखादी डाळ खाऊन बघायची, अगदी कुरकुरीत लागली ना तर डाळ भाजले असं समजायचं. तर आता आपण हे बाजूला काढू आणि आता याच कढईमध्ये आपल्याला मुगाची डाळ देखील छान अशी खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. अगदी एकसारखं हलवत राहायचं म्हणजे अगदी एकसारखी डाळ भाजली जाते. तर हे बघा अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच मुगाची डाळ देखील छान भाजली गेले. तर हे सुद्धा आपण बाजूला एखाद्या परातीमध्ये काढून घ्यायचं थंड करण्यासाठी. आणि आता आपण उडदाची डाळ देखील चांगली भाजून घ्यायची. तर आज आपण इथे एक किलो chaklichi bhajni बनवतोय, त्यामुळे आपण अगदी अचूक प्रमाण घेतले सगळ्या डाळी आणि तांदळाचं, त्यामुळे चकली देखील अगदी अचूकच होणार आहे. तर इथे आपली उडदाची डाळ देखील अगदी मस्त हलकासा बदामी रंगावरती भाजली गेले, हे आपण बाजूला काढू. आणि आता याच कढईमध्ये आपण जे एक वाटी पोहे घेतलेले ते देखील छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे.
तर पोहे आपल्याला धुवून नाही घ्यायचे. तर इथे मी काय केलं, पोहे जे आहेत ते अगदी सुती कपड्याने फक्त पुसून घेतलेत, त्यामुळे त्यावरती जी काही पावडर धूळ असते ती निघून जाते. तर इथे बघा पोहे छान कुरकुरीत झालेत की नाही. तर आता आपण हे देखील बाजूला काढून घ्यायचे. आणि आता याच कढईमध्ये आपल्याला धने देखील छान असे हलकासा सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर चकली बनवताना थोडासा वेळ लागतो, पण कोणत्याही पदार्थाला जर तुम्ही मनापासून थोडासा वेळ दिला ना, तो पदार्थ हमखास अगदी चवीला अप्रतिम होतो. तर इथे धने देखील छान भाजलेत. आता जिरे देखील आपण असंच एक दोन मिनटं छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचेत. तर या भाजणीच्या चकलीमध्ये मी साबुदाणा नाही वापरला. जर तुम्हाला साबुदाणा घालायचा असेल, चकली चांगली कुरकुरीत हवी असेल ना, तर फक्त एक पन्नास ग्रॅम इतकं साबुदाणा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर इथे आपले जिरे देखील छान भाजलेत. तर इथे आपली सगळी चकलीची भाजणी छान खमंग भाजून झालेली आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, संपूर्ण थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर हे आपल्याला दळून आणायचे. जर तुम्ही चक्कीवरून दळून आणत असाल तर शक्यतो ज्वारीच्या पिठावरती किंवा चकलीच्या भाजणीवरतीच दळून आणायचं. आणि तुम्ही घरीसुद्धा मिक्सरचं जे छोटंसं भांडं असतं त्यावरती सुद्धा ही भाजणी दळून घेऊ शकता. तर इथे मी ही भाजणी जी आहे, भाजणीचं पीठ आहे ते घरीच मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये दळून घेतलंय. एक दोनदा फिरवून घ्यायचं आणि स्वच्छ चाळून घ्यायचं. तर आता इथे आपली चकलीची भाजणी तयार आहे. तर आता आपण चकली तयार करून घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजून घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या पाणी घ्यायचंय. तर बघा, मी सुरुवातीलाच सांगितलेलं, अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत वाटी आपल्याला तीच ठेवायचं आहे, त्याच वाटीने आपल्याला सगळं प्रमाण घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, त्याचबरोबर दोन चमचे पांढरे तीळ आणि एक ते दीड चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हळद, अगदी चिमूटभर हिंग देखील घालायचं, त्यामुळे चकलीची चव खूप छान लागते. आणि पाव चमचा ओवा. आणि आपली जी चकली आहे ती कमी तेलकट होण्यासाठी आणि छान खुसखुशीत होण्यासाठी इथे मी दोन चमचे तेलाचं मोहन घालते. तर हा जो आपला नाश्त्याचा चमचा असतो याने आपल्याला दोन चमचे, फक्त दोन चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी इथे बटर वापरू शकता किंवा लोणीसुद्धा वापरू शकता, त्यामुळे चकली आहे जी आहे ती छान खुसखुशीत होते. तर आता एक याला चांगली उकळी काढून घ्यायची मोठ्या गॅसवरती.
तर हे बघा, याला चांगली उकळी आले. आता गॅस अगदी मंद ठेवायचा आणि आता इथे मी दोन वाटी ही चकलीची भाजणी घेतले. दोन वाटी चकलीच्या भाजण्यासाठी दोन वाटी पाणी अगदी परफेक्ट आहे, ना कमी ना जास्त इथे आपल्याला पाणी लागणार आहे. तर आता आपण हे मंद गॅसवरतीच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर उकड काढणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुमची उकड जी आहे ती पातळ झाली किंवा जास्त घट्ट झाली तर चकली तेलामध्ये विरघळू शकते किंवा पाडताना तुटू शकते. आणि तेलाचं मोहन देखील अगदी परफेक्ट घ्यायचं. जर तेलाचं मोहन जास्त झालं ना, चकली हमखास तेलामध्ये विरघळते किंवा जास्त तेलकट होते. तर इथे मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता यावरती झाकण ठेवून फक्त मंद गॅसवरती एक दोन मिनटं याची वाफ काढून घ्यायची. तर इथे बघा, एक दोन मिनटं झालेली आहेत, मस्त याला मी वाफ काढून घेतले. तर आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता ही जी उकड आहे आपण काढून घेतलेली ही आपण आता एका परातीमध्ये काढून घेऊया. तर इथे मी चकलीची उकड जी आहे ती एखाद्या परातीमध्ये काढून घेतले. आता हे आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर हे हलकंसं कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे चांगलं मळणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जास्त पातळ नाही करायचं किंवा जास्त घट्ट देखील नाही करायचं. जर तुम्ही हे जास्त घट्ट केलं तर चकली पाडताना हमखास तुटते आणि जर पातळ केलं तर चकलीला आकार व्यवस्थित येत नाही. तर आता जेवढा गोळा आपल्याला साच्यामध्ये घालायचा आहे तेवढाच इथे घ्यायचा. आणि इथे मी कोमट पाणी घेतले. तर आता हे आपण कोमट पाण्यामध्येच चांगलं मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीसाठी पीठ कसं छान मळून घेतो ना, अगदी तसंच आपल्याला हे दोन ते तीन मिनटं चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर पीठ कोरडं असेल तर चकली पाडताना तुटते, त्यामुळे असं मळून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे अगदी एकसारखी चकली पडते, अजिबात पाडताना देखील तुटत नाही आणि तेलामध्ये सुद्धा अजिबात विरघळत नाही. तर इथे मी चकलीचा सोयरा घेतलाय, याला मी आतमधून तेल लावून घेतलंय. आता आपण ही जे पीठ आहे ती यामध्ये घालू आणि आता आपण लगेच याच्या चकल्या पाडून घ्यायच्यात. तर चकली पाडताना हा जो सोयऱ्या आहे तो जास्त वरती नाही पकडायचा, अशा पद्धतीने खालूनच आपल्याला या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आता हे जे आतमधलं टोक आहे ना ते सुद्धा मी चिटकवून घेतलंय, म्हणजे जेव्हा आपण तेलामध्ये चकली सोडू तेव्हा ती तुटणार नाही किंवा विरघळणार नाही. तर अशा पद्धतीने जवळजवळच अशी चकली पाडून घ्यायची आणि हे शेवटचं टोक देखील आपल्याला चिटकवून घ्यायचं आहे, म्हणजे ते तुटणार नाही.
तर आता अशाच पद्धतीने बाकीच्या चकल्या देखील आपण चांगल्या पाडून घ्यायचेत. तर इथे तुम्ही बघू शकताय चकली पाडताना अजिबात तुटत नाही. पीठ जर जास्त कोरडं झालं असेल ना तर चकली हमखास तुटते. मग अशा वेळी काय करायचं, हलकंसं कोमट पाणी घ्यायचं, एक दोन चमचे पाणी घालून पीठ पुन्हा एकदा चांगलं मळायचं. आणि जर चकलीला असा आकार येत नसेल, असे छान काटे पडत नसतील तर समजायचं की पीठ पातळ झालंय. तर पुन्हा एकदा हलकीशी थोडीशी भाजणी घालायची पिठामध्ये आणि पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं. तर इथे मी थोड्याशा चकल्या पाडून घेतल्यात. आता या आपण ताज्या ताज्या तळून घेऊया. तर आता सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक टीप म्हणजे तेल कसं गरम असावं. तर तेल आपल्याला मध्यम गरम हवं आहे. जर तेल जास्त गरम असेल तर चकली जी आहे जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो तेव्हा ते पटकन बाहेरून तळली जाते आणि आतमधून कच्ची राहते आणि त्यामुळे काही वेळाने चकली नरम पडते, मऊ पडते. आणि जर तेल चांगलं गरम नसेल तर आपण जेव्हा चकली तेलामध्ये सोडतो तेव्हा चकली जी आहे ती तुटू शकते, विरघळू शकते आणि जास्त तेलकट होते. त्या त्यामुळे तेल नेहमी मध्यम आचेवर गरम करायचं आणि मध्यमच गरम असावं. तर इथे बघा मी एक चकली छोटीशी टाकून बघितलेली, अजिबात तुटत नाही किंवा विरघळत नाही. तर आता आपण या ज्या चकल्या तयार करून घेतल्यात ते आपण तेलामध्ये सोडू. तर एका वेळी तीन ते चारच चकल्या तेलामध्ये सोडायच्या, जास्त चकल्या तेलामध्ये नाही सोडायच्या, नाहीतर तेलाचं तापमान कमी होतं आणि चकली जी आहे ती विरघळते किंवा तेलकट होऊ शकते. तर आता हलकेसे बुडबुडे कमी झाल्यानंतरच आपल्याला ही चकली पलटून घ्यायचे. तर इथे बघा अगदी मस्त एकसारखी चकली तयार झालेली की नाही, अजिबात तुटली गेली नाही. तर जास्त एकदम नाही हलवायचं, नाही तरी तुटू शकते. तर हे बघा अगदी तीन ते चार मिनटं झालेले आहेत, याचे संपूर्ण बुडबुडे कमी होत चाललेत आणि चकली जी आहे ती तळाशी जाऊन बसते. याचाच अर्थ चकली तळली गेले. तर इथे आपली ही चकली बघा काय मस्त तळली गेले, रंग अगदी छान आलेला आहे. तर आता आपण ही बाजूला काढून घेऊया. एखाद्या झारावरतीच काढून घ्यायच्या. जर तुम्ही लगेच या चकल्या काढून एखाद्या भांड्यामध्ये ठेवल्या ना तर त्यामधलं तेल देखील तसंच राहतं आणि त्यामुळे चकली देखील मऊ होते. तर आता आपण अशाच पद्धतीने बाकीच्या चकल्या देखील तळून घ्यायच्यात. तर आणखीन एकदा सांगते, चकली चकली तळताना तेल चांगलं गरम असावं आणि एकाद मिनिट झालं की गॅस अगदी मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरतीच आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्यात. आणि हलकेसे बुडबुडे कमी झाले, हलकासा सोनेरी रंग आला की चकली तळले असं समजायचं, किंवा चकली तळल्यानंतर ती खाली बुडाला जाऊन बसते, याचाच अर्थ चकली छान तळली गेले असं समजायचं. तर आता ही देखील चकली आपण चांगली तळून घेतले. आता बाकीच्या चकल्या देखील आपण अशा ताज्या ताज्या तळून घेऊया. तर इथे आपली खमंग कुरकुरीत खुसखुशीत अशी भाजणीची चकली तयार झालेली आहे. काय मस्त दिसतायत, अगदी सुंदर सुबक काटे आलेत, तुम्ही बघू शकताय. रंग देखील अगदी सुरेख आलाय, तुम्हाला मी दाखवते देखील बघा काय सुंदर काटे आलेत की नाही. तर अगदी परफेक्ट प्रमाण घेऊन, अचूक प्रमाण घेऊन आज आपण इथे चकलीची भाजणी तयार केली आणि त्यापासून अशी kurkurit Chkali तयार केले गेले. तर ही चकली संपूर्ण थंड करून घ्यायची, अगदी दोन ते तीन तास तरी बाहेर ठेवायची. पूर्णपणे आतपर्यंत थंड झाली की लगेच हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची. जर चकली गरम असतानाच जर तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवली तर चकली काही वेळाने नरम पडते, मऊ पडते, त्यामुळे अगदी पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि डब्यामध्ये खाली एखादा टिश्यू पेपर किंवा पेपर ठेवायचा, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल आहे ते शोषलं जातं आणि चकली जी आहे ती तेलकट होत नाही. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी चकली एकदा नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणी.